नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision YouTube चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर मुंबई, चेन्नई, कोलकातामध्ये राहत असाल तर आता तुमच्यासाठी प्रोबेटची कटकट संपली आहे, कारण भारतीय उत्तर उत्तराधिकार कायद्यातील कलम दोनशे तेरात बदल झालाय. त्याचा हा व्हिडिओ आहे, म्हणून शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, कायद्याच्या जगात नेहमीच मोठे मोठे बदल होतच असतात, पण काही बदल थेट आपल्या घराशी आणि वारसा हक्काशी संबंधित असतात. जर आपण मुंबई, चेन्नई किंवा कोलकाता यासारख्या महानगरांमध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. भारत सरकारने Repealing and Amending Bill two thousand twenty five द्वारे भारतीय उत्तराधिकार कायदा म्हणजे इंडियन सक्सेशन ऍक्ट एकोणीसशे पंचवीस मधील कलम दोनशे तेरा आता रद्द केलेले आहे आणि कायमचं रद्द केलेलं आहे. आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण सोप्या भाषेत हेच समजून घेणार आहोत की प्रोबेट म्हणजे काय, हे नवीन बदल नक्की काय आहेत आणि आता मृत्यूपत्र करताना तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. आणि ज्यांनी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकन आणि लाईक बटन दाबावं आणि आवडल्यास फॉरवर्ड करायला विसरू नका. What is probate? सर्वात आधी समजून घेऊयात की प्रोबेट म्हणजे नक्की काय. सोप्या भाषेत सांगायचं तर प्रोबेट म्हणजे कोर्टाने मृत्यूपत्राच्या वैधतेवर मारलेली अधिकृत मोहर असते. जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यूपत्र करून जाते तेव्हा ते मृत्यूपत्र खरं आहे की नाही हे कोर्ट तपासून पाहत असतं आणि त्यानंतरच त्या मृत्यूपत्राची अंमलबजावणी करता येत असे, अशी पूर्वीची परिस्थिती होती. आता जुना नियम काय होता ते आपण पाहूयात. आतापर्यंतचा नियम असा होता, जर एखादे मृत्यूपत्र मुंबई, चेन्नई किंवा कलकत्ता या शहराच्या हद्दीत केलं गेलं असेल किंवा त्यामध्ये त्या शहरामध्ये मधील मालमत्तेचा समावेश असेल तर हिंदू, बौद्ध, शीख, जैन आणि पारसी या समुदायातील लोकांच्यासाठी त्या मृत्यूपत्रावर प्रोबेट मिळवणं कायदेशीररित्या अनिवार्य म्हणजे मॅन्डेटरी होतं. आता या प्रक्रियेमध्ये खूप वेळ, पैसा आणि मानसिक त्रास सर्वांना सहन करावा लागत असेल, कारण त्यासाठी कोर्टात जावं लागायचं, वकील नेमावा लागायचा, कोर्ट फी भरावी लागायची, प्रोबेट फी भरावी लागायची आणि या सगळ्याला वेळही लागायचा, विलंबही व्हायचा, त्यातनं अनेक खेकटी निर्माण व्हायची. तर आता जो मोठा बदल झालेला आहे तो कलम दोनशे तेरा मध्ये झाला आहे आणि दोनशे तेरा कलम हे रद्द करण्यात झाले आलेलं आहे. तर सरकारने आता हे अनिवार्य प्रोबेटचे बंधन म्हणजे मॅन्डेटरी प्रोबेट घेण्याचं तुमच्या आमच्यावरील बंधन पूर्णपणे काढून टाकलं आहे. कलम दोनशे तेरा रद्द झाल्यामुळे आता मृत्यूपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी कोर्टाकडून प्रोबेट मिळवणं ही कायदेशीर सक्ती राहिलेली नाही. याचे काही मुख्य फायदे देखील आहेत, ते आपण बघूयात.
पहिला फायदा म्हणजे समानता, इक्वॅलिटी. आधी मुंबईत केलेल्या मृत्यूपत्राला एक नियम आणि दिल्ली किंवा बेंगलोरमध्ये केलेल्या मृत्यूपत्राला दुसरा नियम होता. हा भेदभाव आता संपला असून संपूर्ण भारतात आता मृत्यूपत्राचे नियम समान आणि सुसंगत झालेले आहेत. ही इक्वॅलिटी आहे. दुसरा मुद्दा आहे तो खर्च आणि वेळेची बचत. प्रोबेट मिळवण्यासाठी वकिलाची फी आणि कोर्टाच्या फेऱ्या यामध्ये होणारा खर्च आता वाचणार आहे. त्यामुळे खर्च आणि वेळ हे दोन्हीही वाचणार आहेत आणि याच्याचमुळे मालमत्तेचे हस्तांतरण जलद गतीने होऊ शकेल हे निश्चित. आता मृत्यूपत्र करण्यावर याच्यामुळे नेमके काय परिणाम होतात ते देखील आपल्याला बघायला पाहिजे. तर ज्याला ramification on making a will असं जे म्हणतात की कसं आपण आता विल करावं, त्याच्यावर काय परिणाम होणार आहे ते आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे प्रोबेटची सक्ती संपली. आता याचा अर्थ असा नाही की आता आपण मृत्यूपत्राकडे दुर्लक्ष करावं, उलट आता तुमची जबाबदारी अधिक वाढली आहे. मृत्यूपत्राचा दर्जा, सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला मुद्दा मी सांगू इच्छितो तो आहे क्वालिटी ऑफ will. जेव्हा प्रोबेट अनिवार्य होते तेव्हा कोर्ट मृत्यूपत्राची सर्व तांत्रिक बाजू तपासायची, पण आता तसे होणार नाही. त्यामुळे तुमचे मृत्यूपत्र अत्यंत स्पष्ट आणि अचूक असणे गरजेचे आहे. जर मृत्यूपत्रात अस्पष्टता असेल तर भविष्यात वारसांमध्ये वाद होऊ शकतात. हा खूप मोठा धोका यातनं संभवतो. दुसरा माझा मुद्दा आहे त्याच्यात साक्षीदारांचं महत्त्व, क्रेडिबल विटनेसेस. म्हणजे मृत्यूपत्र करताना आपल्याला किमान दोन विश्वासार्ह साक्षीदारांच्या स्वाक्षऱ्या त्यावर असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भविष्यात जर कोणी मृत्यूपत्राला आव्हान दिले तर ते साक्षीदार ते साक्षीदारच तुमची बाजू सावरू शकतात. तिसरं आहे नॉमिनेशन म्हणजे नामांकन आणि मृत्यूपत्र यांचा ताळमेळ. तुमच्या बँक खात्यावरील किंवा शेअर्सवरील नॉमिनेशन आणि तुमच्या मृत्यूपत्रातील तरतुदी यात विसंगती नसावी याची काळजी नक्की घ्या आणि अधिक गांभीर्याने तुम्ही मृत्यूपत्र यापुढे करा. तर प्रोबेट आता पूर्णपणे इतिहास जमा झाले आहे काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तो प्रश्न, त्या प्रश्नाचं काय उत्तर येतं तर लक्षात घ्या, जरी प्रोबेट आता कायदेशीररित्या मॅन्डेटरी नसली, अनिवार्य नसले तरी ऐच्छिक प्रोबेट, व्हॉलंटरी प्रोबेट हा पर्याय अजूनही उपलब्ध आहे. तज्ज्ञांच्या मते काही परिस्थितीमध्ये प्रोबेट मिळवणे अजूनही शहाणपणाचे ठरू शकते. आता कुटुंबात वाद असल्यास सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुमच्या वारसांमध्ये मालमत्तेवरून वाद होण्याची शक्यता असेल तर कोर्टाचे प्रोबेट हा सर्वात भक्कम पुरावा मानला जातो आणि तो घेतलेला कधीही उत्तम. मोठ्या मालमत्ता, जर तुमची मालमत्ता खूप असेल तर मालमत्तेचे आणि मालमत्तेचे मूल्यही जर खूप असेल तर भविष्यातील कायदेशीर कटकटी टाळण्यासाठी प्रोबेट घेणे हे सोयीचंच ठरणार आहे.
याशिवाय बँका आणि सोसायट्यांचा आग्रह सुद्धा असू शकतो. अनेकदा बँका, हाऊसिंग सोसायट्या किंवा वित्तीय संस्था मालमत्ता ट्रान्सफर करताना त्यांच्या अंतर्गत नियमानुसार अजूनही प्रोबेटची मागणी करू शकतात, हे लक्षात घ्या. तर हे सगळं लक्षात घेताना प्रोबेट पूर्णपणे संपलेलं नाही. प्रोबेट घ्यावं लागणार जर वाद असेल तर, किंवा जिथे बँका किंवा फायनान्शिंग कंपनी तुम्हाला तसं सांगत असतील तर. तर यातनं निष्कर्ष असा निघतो की थोडक्यात सांगायचं तर सरकारने हा जुना आणि क्लिष्ट नियम काढून सामान्य नागरिकांना एक मोठा दिलासा दिला आहे. यामुळे विशेषतः मुंबई, चेन्नई आणि कोलकाता येथील लोकांचा वारसा हक्काचा प्रवास आता सुखकर होणार आहे. तरीही आपले मृत्यूपत्र करताना ते अनुभवी वकिलांच्याकडून नीट ड्राफ्ट करून घेणे आणि सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करणे हे नेहमीच फायदेशीर आणि शहाणपणाचे ठरेल. तर मित्रांनो, हा होता भारतीय उत्तराधिकार कार्यातील अत्यंत महत्त्वाचा बदल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या मनात काही शंका असतील किंवा कॉम तर कॉमेंट्समध्ये तुम्ही नक्की विचारा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा जे मुंबई, चेन्नई किंवा कलकत्ता यामध्ये राहतात. आता सगळ्यात महत्त्वाची टीप जाता जाता एक अशी द्यावीशी वाटते जी खूप महत्त्वाची आहे की हे बदल भविष्यातील प्रक्रियेसाठी आहेत, जे वाद आधीच कोर्टात सुरू आहेत आणि हा बदल पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार नाही हे लक्षात घ्या. आधी कोर्टातले वाद हे कोर्टाच्या सध्याच्या प्रोसिजर प्रमाणे संपवावे लागतील आणि या पुढच्या मृत्यूपत्रांना हे बदल लागू होतील. आता मृत्यूपत्र म्हणजे तुमच्या संपत्तीची किल्ली आहे. आधी मुंबईसारख्या शहरात या किल्लीने कुलूप उघडण्यासाठी तुम्हाला सरकारकडून परवाना म्हणजे कोर्टात जाऊन प्रोबेट घ्यावा लागत असेल. आता सरकारने तो परवाना अनिवार्य केलेला नाही, तुमच्यावरचं हे बंधन काढून टाकलंय, तुम्हाला कोर्टात जायची गरज नाही. तुम्ही तुमची किल्ली थेट म्हणजे तुम्ही तुमचं मृत्यूपत्र थेट वापरून आपली मालमत्ता घेऊ शकत होतात. पण जर कुलूप गंजलेली असेल किंवा कोणीतरी ते उघडण्याचा विरोध करत असेल तर तुम्हाला अजूनही त्या प्रोबेटची गरज भासू शकते. याचा अर्थ असा, कुलूप गंजलेले याचा अर्थ असा की तुमच्या घरात वाद असतील किंवा तुमच्या इच्छापत्रावर, मृत्यूपत्रावर कोणी शंका घेत असतील तर तुम्हाला अजूनही प्रोबेट घ्यावं लागणार आहे. परंतु कायद्याने लागणारे परवाना, मॅन्डेटरी परवानाची जो नियम होता दोनशे तेरा, तो काढलेला आहे, एवढाच याचा मतितार्थ आहे. जर काही प्रश्न असतील तर आपल्या वकिलांना जरूर भेटा, या माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि होय, हा माझा channel Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision subscribe करायला, लाईक करायला आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या विषयावर. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.